नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेला विषय घेऊन आलोय म्हणजे बघा, काल पहलगाव म्हणजे जम्मू काश्मीर या ठिकाणी जे पर्यटक स्थळ आहे पहलगाव गाव म्हणून, या ठिकाणी दहशतवाद्यांचा हल्ला झाला, ज्यांना आपण अतिरेकी म्हणतो, काही म्हणतो. त्याच्या अगोदर पुलवामा हमला झाला, याच्यामध्ये छत्तीस सैनिक आपले भारताचे मारले गेले. त्यानंतर पहलगावमध्ये हल्ला जो झाला याच्यामध्ये सव्वीस पर्यटकांचा मृत्यू झाला. मोदी नरेंद्र मोदींच्या काळात देखील पाच सहा हल्ले झालेत आणि यामध्ये आता विरोधकांनी अमित शहाचा राजीनामा मागितलेला आहे, नरेंद्र मोदीचा राजीनामा मागितलेला आहे, परंतु तो साहजिकच देणार नाहीत. आणि काँग्रेसच्या काळात जेव्हा हल्ले झाले तेव्हा बघा कसे राजीनामे मागितले आणि दिले. तर हे कसे दोन फरक आहेत, याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, भारतामध्ये अतिरेकी कारवाया, नक्षलवादी कारवाया हे काही नवीन राहिलेलं नाही, हे जुनच झालंय. परंतु वारंवार त्या गोष्टी घडतायत याचं सगळ्यात मोठं भारतीयांना दुःख आहे. जसं आम्हाला सांगितलं जात होतं की नोटबंदी झाली, नोटबंदीच्या काळामध्ये नोटबंदी जर झाली तर दहशतवादी आणि नक्षलवाद्यां नक्षलवादी हल्ले थांबतील, परंतु असं काही झालेलं आपल्याला तरी जाणवत नाही. बघा, त्यानंतर तीनशे सत्तर कलम जम्मू काश्मीरमधनं हटवलं, हे हटवणं योग्यच आहे, म्हणजे भारत भारताचा झेंडा तिथं फडकणं योग्यच होतं आणि तीनशे सत्तर कलम हटवलं, त्याचं सगळ्यांनी स्वागत देखील केलेलं आहे. परंतु तीनशे सत्तर कलम हलव हटवून तरी अतिरेकी कारवाया म्हणजे दहशतवादी कारवाया ह्या थांबल्यात का? अजिबात नाही. तर ते देखील आपण म्हणजे बघा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे अतिरेकी कारवाया ज्या झालेल्या आहेत, बघा भारतात आजपर्यंत कुठं कुठं झाल्या आणि कधी कधी झाल्या ते बघा बरं. बारा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव ला भारतामध्ये दहशतवादी हल्ला झाला. चोवीस डिसेंबर एकोणीसशे नव्याण्णव ला भारतीय जनता पक्षाचं सरकार होतं त्यावेळेस हल्ला झाला. त्र्याण्णव ला काँग्रेसच्या सरकारच्या काळात कार्यकाळात झाला. दोन हजार नऊ ला तेरा डिसेंबर दोन हजार नऊ मध्ये दहशतवादी कारवाई म्हणजे अतिरेकी हल्ला झाला आपल्यावरती, देशावरती. अकरा जुलै दोन हजार सहा रोजी अतिरेकी हल्ला झाला. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ साली देखील देशावरती अतिरेकी हल्ला झाला, म्हणजे तो मुंबईमधल्या हॉटेलवरती हल्ला झालेला. त्यावेळेस विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते, शिवराज सिंग चाकूरकर देशाचे गृहमंत्री होते. बघा, ज्या ज्या वेळेस काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये हल्ला झाला त्या त्यावेळेस काँग्रेसच्या लोकांना राजीनामा मागितला गेला आणि त्या त्यावेळेस काँग्रेसच्या लोकांनी राजीनामा दिला, हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. बघा, आता जवळचं उदाहरण म्हणजे दोन हजार आठ साली ज्या वेळेस हा मुंबईमध्ये सव्वीस अकराचा जो हल्ला झाला हल्ला झाला त्यावेळेस मात्र याच भारतीय जनता पक्षाने देशभर रान उठवलं होतं की देशाची सुरक्षा राखण्यात काँग्रेस अपयशी ठरतंय आणि तिथल्या मुख्यमंत्र्याचा आणि गृहमंत्र्याचा, केंद्रीय गृहमंत्र्याचा राजीनामा द्या आणि राज्यातल्या गृहमंत्र्याचा देखील. त्यावेळेस R R Patil, R R Aba गृहमंत्री होते, त्यांनी राजीनामा दिला होता गृहमंत्री पदाचा. विलासराव देशमुख हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, त्यांनी देखील राजीनामा दिला होता आणि देशाचे जे केंद्रीय गृहमंत्री होते त्यांनी देखील त्यावेळेस राजीनामा दिला होता. परंतु बघा, आता भारतीय जनता पक्षाच्या कार्यकाळामध्ये देखील अनेक हल्ले झालेत. आता नरेंद्र मोदी आणि अमित शहाच्या काळामध्ये बघा, पुलवामा हमला झाला हा दोन हजार एकोणीस मध्ये. या हल्ल्यामध्ये भारताचे छत्तीस सैनिक मारले गेले होते. या ठिकाणी दोनशे किलो का पाचशे किलो आरडीएक्स कुठनं आलं, काय झालं, हा सगळ्यात मोठ्या म्हणजे गदारोळ झाला देशभर, परंतु त्याची चौकशी शून्य, म्हणजे ह्याची चौकशीच करण्यात आली नाही, ते सगळं दाबून टाकण्यात आलं. परंतु असं सांगण्यात आलं की ज्या वेळेस दोन हजार एकोणीस ला लोकसभेच्या निवडणुका होणार होत्या आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर बरोबर हे सगळं घडवून आणलं. त्यानंतर बघा, दोन हजार एकोणीस पासून काय सुरू झालं, ईडी, सीबीआय ह्या ज्या सगळ्या संस्था आहेत त्या ह्या सगळ्या संस्था जे विरोधातले राजकारणी आहेत त्यांच्यावरती कारवाईसाठी वापरल्या गेल्या. म्हणजे दिसला काढ त्याला ते पत्र, टाक त्याला जेलमध्ये, दिसला नाही तर ये भाजपमध्ये. असं जे भारतीय जनता पक्ष आहे हा भारतीय जनता पक्ष जवळपास ऐंशी टक्के हा काँग्रेस आणि इतर पक्षाचा मिळून आता सध्या बनलेला आहे. म्हणजे भारतीय जनता पक्ष पक्षामध्ये ऐंशी टक्के नेते हे इतर पक्षातने आलेले आहेत, म्हणजे ज्याच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले आणि तो भाजपमध्ये गेला की झाला व्यवस्थित. आता काल परवाचं उदाहरण बघा, गेल्या पंधरा दिवसाचं म्हणा, पुण्यातले जे माजी आमदार आहे रवींद्र धंगेकर काँग्रेस पक्षाचे, त्यांना एक नोटीस आली ईडीचे केले की पळू पळू जाऊन शिंदेच्या, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. परत काल भोरचे जे आमदार आहेत संग्राम थोपटे यांना इन्कम टॅक्स विभागाची नोटीस आली की भाजपमध्ये प्रवेश केला. ही जिवंत उदाहरण आहेत बघा. म्हणजे दोन हजार एकोणीस ते चोवीस पर्यंत हा सगळा कलमी कार्यक्रम राबवला गेला. त्याच्या अगोदर पुलवामा हमला घडवून आणला. आता बघा दोन हजार पंचवीस मध्ये बिहारचं इलेक्शन आहे. बिहार निवडणुकीसाठी पहलगावचा हमला घडवून आणला देशामध्ये हिंदू मुस्लिम करण्यासाठी. परंतु हा जो डाव आहे हिंदू मुस्लिमचा हा सरळ सरळ उघडा पडला. हे जे व्हॉट्सअप आहे, युट्यूब आहे, याच्या माध्यमातून लोकांनी जे जम्मू काश्मीरमध्ये खरं काय घडलं, आता इथं सांगितलं जातं की हिंदू आहे किंवा मुस्लिम आहे असं म्हणून तिथं मारलं गेलं. हिंदू म्हणलं की मारलं, मुसलमान म्हणलं की सोडलं. परंतु ह्याच्या ज्या काय घटना, ज्या मनगडन घटना घडल्या तिथल्या, त्या बघा सगळ्या युट्यूबला, व्हॉट्सअपला तिथल्या मुस्लिम समाजाने कशी मदत केली, किती लोकांना बाहेर काढलं, अतिरेक्याला कसं पकडायला गेला, तो मुस्लिम मेला, हे सगळं युट्यूबला आलेलं आहे, व्हॉट्सअपला लोकांनी पाहिलेलं आहे. त्याच्यामुळं भारतीय जनता पक्षाला जो द्वेष पसरवायचा होता हिंदू आणि मुस्लिम, तो पसरवता आला नाही. बघा आता आपला विषय चालला होता की राजीनाम्याचा. म्हणजे आजपर्यंत राजीनामे दोन एकोणीसशे त्र्याण्णव पासून ज्या ज्या मंत्र्याच्या कार्यकाळामध्ये झालं त्या त्या मंत्र्यांना राजीनामे दिलेले आहेत. मग ते एकोणीसशे त्र्याण्णव असू द्या, एकोणीसशे नव्याण्णव असू द्या, दोन हजार नऊ असू द्या, दोन हजार सहा असू द्या किंवा दोन हजार आठ पर्यंत विलासराव देशमुखांचा राजीनामा असू द्या. मग आता मोदीच्या काळामध्ये देखील पाच सहा ठिकाणी मोठे मोठे हल्ले झाले. जसा पुलवामा सगळ्यात मोठा झाला, पहलगाव आता कालचं उदाहरण झालं. मग याच्यामध्ये केंद्रीय गृहमंत्री तसंच देशाचे प्रधानमंत्री यांचा राजीनामा का नाही? मग आता हे विरोधक, काही विरोधक अमित शहा यांनी राजीनामा द्यावा म्हणून मागणी करतात आणि त्याचं राजकारण आता भारतीय जनता पक्ष कसं करतोय की आता एवढा मोठा हल्ला झाला आणि विरोधक राजीनामा मागतायत, पर तुम्ही या याच्या अगोदर जे हल्ले झाले त्यावेळेस विरोधकांचे राजीनामे दिलेलेच आहेत, घेतलेलेच आहेत ना, मग आता तुम्ही देखील राजीनामा दिला पाहिजे. परंतु हा हल्ला जो आहे बिहार निवडणुकीसाठी घडवून आणला असं अनेक तज्ञांचं मत आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्ष हा उघडा पडलाय की काय असं एकंदरीत दिसतंय. आणि ह्या ज्या घटना घडल्या या घटनेवरून अमित शहानी नरेंद्र मोदी साहेबांनी राजीनामा दिला पाहिजे असं अनेकांना वाटतंय. तर बघा आता पुढे जाऊन हे राजीनामा तर देणार नाही, तसं असंच एकंदरीत चित्र सध्याच तरी दिसतंय. तर पुढं काय होतंय ते देखील आपण पाहणं गरजेचं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समे, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.